आज दत्तनगर येथे 5 डिसेंबर रोजी ग्रामसभेचे आयोजन केले होते. या ग्रामसभेचे अध्यक्ष उपसरपंच कुसुमबाई जगताप या होत्या, तर कामाचे वाचन ग्रामसेवक रुबाब पटेल यांनी केले. यावेळी सुरुवातीला दत्तनगर येथील मरण पावलेल्यांना प्रथमच श्रद्धांजली वाहण्यात आली व यावेळी भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर हे म्हणाले की जलजीवनचे काम 2 वर्षापासून रखडले आहे. हे यासाठी अनेक आंदोलने केली आहेत, तरी यांना ठेकेदार व जलजीवनचे अधिकारी यांना काही फरक पडत नाही. तरी आपण लवकरच त्यांच्या कार्यालयात जाऊन सरपंच, सदस्य व ग्रामस्थांच्या वतीने तिकडे आंदोलन करू. माजी सरपंच PS Nikam sir यांनी जलजीवनच्या कामामुळे आत्ताच केलेला रोड खराब झाला आहे, तरी तो रोड लवकरात लवकर दुरुस्ती करून काम लवकरात लवकर करण्यात यावे. माजी बांधकाम सभापती बाबासाहेब दिघे यांनी जलजीवनचे इंजिनियर हरदास यांना तुम्ही कामामध्ये दिरंगाई करत आहेत, काम लवकरात लवकर पूर्ण करा, अन्यथा तुम्ही कारवाईला सामोरे जा असे म्हणाले. तसेच माजी सरपंच सुनील शिरसाट, संदीप बागुल, किरण खंडागळे, राजू खाजेकर, मोहन आव्हाड, सुरेश शिवलकर यांनी तुम्ही दत्तनगरमध्ये आतापर्यंत पाईपलाईन सुद्धा खोदली नसून ते पाईपलाईन खोदण्याचे काम चालू करा व बोगस ठेकेदारांवर कारवाई करा, पण आमचं दत्तनगरचं काम लवकरात मार्गी लावा अशी मागणी सर्वांनी केली व इंजिनियर हरदास यांना सर्वांनी धारेवर धरले व शेवटी इंजिनियर यांनी शब्द दिला की ऑगस्टपर्यंत तुमचं पूर्ण काम करून देऊ अशी ग्वाही दिली. ग्रामपंचायत सदस्य किरण खंडागळे हे म्हणाले की माझ्या घरावर हल्ला झाला, या गावात गुन्हेगारी वाढली आहे, हे गुन्हेगारी मोडीत काढली पाहिजे, यासाठी ग्रामपंचायत यांनी पावले उचलावे. दत्तनगर गावात गुन्हेगारी वाढल्यामुळे दत्तनगर गावात चांगले पोलीस गावाला देण्याची गरज आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपण श्रीरामपूरचे PSI यांना मागणी करून दत्तनगर येथील पोलीस चौकीला खमके अधिकारी घेऊ व ग्रामपंचायत सदस्य सागर भोसले यांनी दत्तनगर गावात CCTV कॅमेरे बसवावे, जेणेकरून आपल्याला समजेल की आपल्या गावात कोण येतं कोण जातं व गुन्हेगारीला आळा बसेल. यावेळी त्यांनी 2 CCTV कॅमेरे देण्याचे जाहीर केले. सर्व सदस्यांनी एक एक कॅमेरा घेऊ असे जाहीर केले. तसेच तंटामुक्ती अध्यक्ष रवी अण्णा गायकवाड यांनी जो गावात शिव्या देईल त्याला दंड आकारण्यात यावा अशी एकमते मागणी केली व ती मागणी सर्व मते मंजूर करण्यात आली व गावात गुन्हेगारी वाढल्याबाबत व भांडण होणार नाही याची सर्व नागरिकांनी काळजी घेऊन यावर लवकरच बैठक घेण्यात येईल असे म्हणाले. जलजीवन व गुन्हेगारी या प्रश्नावर अतिक्रमण, साफसफाई असे अनेक मुद्द्यांवर ग्रामसभा गाजली. यावेळी अनेक ग्रामस्थ, महिला अनेक संख्येने उपस्थित होते.
शेवटी तंटामुक्ती अध्यक्ष रवी अण्णा गायकवाड यांनी जनगण म्हणून ग्रामसभा समारोप केला. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.